नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेचा फायनल पेपर झालेला आहे. त्याची अचूक उत्तरसूची आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी त्याप्रमाणे पेपर चेक केलेले आहेत, मार्क्सही कमेंटमध्ये सांगितलेले आहेत. त्या मार्कांचा अंदाज घेऊन दोन दिवसापूर्वी आपल्या चॅनलवरती प्रत्येक जिल्ह्याचं कट ऑफ किती असेल, मेरिट किती लागेल याच्यावर सुद्धा व्हिडिओ करून टाकलेला आहे. जर अजूनपर्यंत पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या. आता शेवटचा प्रश्न मनात येतो तो म्हणजे निकाल कधी लागणार. तर निकाल कधी लागणार हे माहिती करून घेण्याच्या अगोदर निकाल कसा लागतो याची माहिती असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण निकाल कधी आणि कसा लागणार आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, रिझल्ट कसा आणि कधी लागणार याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. व्हिडिओ जास्त मोठा नाही, छोटा आहे, पण अतिशय महत्त्वाचा आहे. सारखं गुगल क्रोम असेल किंवा युट्यूब चॅनलला सर्च करायचं आणि निकाल कधी लागणार. आता इथून पुढे सारखं तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवरती आज निकाल लागणार, उद्या निकाल लागणार, परवा निकाल लागणार, निकाल लागलेला आहे, ही त्याची लिंक आहे. कुठल्याही अफवांवरती इथून पुढे विश्वास ठेवू नका. मी सांगतोय ती अचूक माहिती आहे. आणि निकाल लागणार असेल किंवा ला, कधी लागणार आहे याच्यावरती तुम्हाला खरी आणि अचूक माहिती आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. कारण वेळोवेळी जवाहर नवोदय विद्यालय समितीकडे आम्ही मेलद्वारे विचारणा करत असतो, त्यांच्यावर त्यांचा रिप्लाय येत असतो आणि त्यावरती तुम्हाला निकाल कधी लागणार हे कन्फर्मेशन माहिती तुम्हाला देणार आहे. पण आत्ता सध्याला निकाल कधीपर्यंत लागू शकणार नाही आणि त्या तारखेनंतर लागेल का नाही याचा एक तुम्हाला टाइम पिरियड मी सांगणार आहे. तेव्हा अचूक तारीख तुम्हाला सांगता येणार नाही आता, पण मात्र या तारखेनंतर की या तारखेपर्यंत निकाल लागू शकतो हे सांगणार आहे. त्यामुळं कुठलंही सर्च करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला अचूक आणि योग्य माहिती निकाल लागल्यानंतर तुमच्या जवळ पोहोचणार आहे, लक्षात घ्या. तर चला पहिल्यांदा आपण समजून घेऊ निकाल कसा लागतो. लक्षात ठेवा, निकाल हा लागतच नाही. म्हणून सर लागत नाही म्हणजे काय? निकाल लागत नाही म्हणजे काय? तर निकालाची कुठल्याही प्रकारची मार्क्स तुम्हाला कळत नाहीत, हे लक्षात घ्या. कुठल्याच मुलाची मार्क्स कळत नाहीत, त्याची रँक कळत नाही, त्यानं कुठल्या विषयामध्ये किती गुण संपादन केले हे माहिती होत नाही. हे लक्षात घ्या, निकालामध्ये तुम्हाला तुमची मार्क्स कळत नाही.
पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम माझ्या मुलाला आउट ऑफ मार्क पडत होती, माझ्या मुलाला साडेसत्त्याण्णव मार्क पडत होती, हे फक्त अंदाज काढण्याचं काम आहे. तेवढी मार्क खरं प्रत्यक्षात पडलेत का नाहीत हे आपल्याला समजू शकत नाही. त्यामुळं त्या मार्कांवरती कुठलाही पालक, कुठलाही शिक्षक, कुठलाही विद्यार्थी दावा करू शकणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं या निकालात कुठल्याही प्रकारचे मार्क्स कळत नाही, मेरिट कळत नाही, काही कळत नाही. आता का कळत नाही ह्याच्यावरती तुम्हाला नंतरचा व्हिडिओ घेऊन येईल, हे लक्षात घ्या. निकालात पहिल्यांदा समजून घ्या की कुठल्याही प्रकारचे गुण कळत नाही. नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरत असताना ज्यावेळी त्या माहितीपत्रक तुम्हाला प्रोव्हाइड करतात त्या माहितीपत्रकात सरळ उल्लेख केलेला आहे की या निकालात तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमची मार्क्स तुम्हाला कळवली जाणार नाहीत, याची उत्तर सूची तुम्हाला सुद्धा दिली जात नाही. लक्षात घ्या, उत्तर सूची सुद्धा नसते. त्यामुळे आपण काढलेली उत्तर बरोबर आहेत का चुकीचे आहेत हेही आपल्याला समजत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण फक्त इथं घरी बसून अंदाज लावणं एवढंच आपलं काम आहे, बाकी काही नाही. त्यामुळे याची मार्क्स कळत नाही, उत्तर सूची कळत नाही, त्याला स्कॉलरशिप सारखं आपण क्लेम करू शकत नाही. लक्षात घ्या निकालाला म्हणजे क्लेम म्हणजे कसं, तुम्ही क्लेम कधी करणार जेव्हा तुम्हाला त्यांची उत्तर सूची याची आपल्याला मिळत नसल्यामुळं तुम्हाला खरी मार्क पडलेत का नाही हे कसा क्लेम करणार आपण. आता क्लेम कसा करायचा असतो की क्लेम केला जातो का नाही याच्यावर सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पुढे घेऊन येणार आहे. त्यामुळे हे जी उत्तर सूची कळत नाही, हे जी मार्क्स कळत नाहीत, याचं मेरिट कळत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे पहिल्यांदा समजून घ्या की या निकालामध्ये तुम्हाला आवश्यक असणाऱ्या कुठल्याच गोष्टी कळत नाहीत. निकालात ज्यावेळी निकाल लागतो तेव्हा त्याच वेबसाईटवरती ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे त्याच वेबसाईट ठिकाणी तुम्हाला तुमचा रोल नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा निकाल समजतो कसा, तो म्हणजे जर मुलगा एखादा सिलेक्टेड झालेला असेल त्याची त्या ठिकाणी फक्त कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज तिथं फक्त येतो ग्रीन कलर मध्ये, congratulation this candidate selected provisionally selected list, म्हणजे तात्पुरता निकाल तुमचा लागलेला आहे, तात्पुरती तुमची निवड नवोदयमध्ये झालेली आहे, एवढा फक्त मेसेज असतो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ह्याच्यावरती काही कळणार नाही, लक्षात घ्या. तुमची मार्क्स किती पडले, तुमचं मेरिट किती आलंय, तुमच्या कॅटेगरीत तुमची रँक किती आहे, काही कळत नाही, हे लक्षात घ्या, हे समजून घ्या. त्यामुळं कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आला तर तुम्ही लागला, नाही आला रेड कलर मध्ये असतं की not selected म्हणून वाचायचा व्यवस्थित इंग्लिशमध्ये मेसेज असतो, त्यामुळे समजून जायचं की आपला निकाल लागलेला नाही किंवा आपण मेरिटमध्ये बसलेलो नाही. आणि त्यांच्याकडून निकाल आपण ऑनलाईन पाहिल्यानंतर एखाद्या दिवसात, त्या दिवसात किंवा त्या दोन दिवसानंतर तुम्हाला त्यांच्याकडून डायरेक्ट ज्या नंबरवर तुम्हाला फोन नंबर तो दिलेला आहे त्या फोन नंबरवर तुम्हाला कॉल येतो.
आणि कॉल आल्यानंतर तुम्हाला सांगतात की अमुक दिवशी तुमच्या मुलाचं हॉल तिकीट घेऊन मुलाचं ऍडमिशन कन्फर्म करायला नवोदय विद्यालयात, ज्या नवोदय विद्यालयात तुम्ही पात्र आहात त्या नवोदय विद्यालयातून फोन येतो आणि तिथे जायचं. तुमचा निकाल लागतो, काय काय फोन सुद्धा येत नाही. मग आपण निकाल पाहिल्यानंतर जर आपलं त्या निकालात कॉंग्रॅच्युलेशन मेसेज असेल तर तुम्हाला फोन जर आला नाही एका दोन दिवसात तर तुम्ही स्वतःहून नवोदय विद्यालयात संपर्क साधू शकता किंवा त्यांना त्या वेबसाईटवरती त्या त्या नवोदय विद्यालयाचा कॉन्टॅक्ट नंबर असतो तिथे फोन करून तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यांच्याकडून तुम्हाला ऐंशी मुलांची ऐंशी मुलांची प्रत्येक कॅटेगरीत वीस मुलं शहरी असतात आणि साठ मुलं ग्रामीणचे असतात. ह्या ऐंशी मुलांची लिस्ट तुम्हाला पाठवली जाते. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का चेक करायचं आणि त्यानंतर तुमचं ऍडमिशन कन्फर्म झालंय का नाही त्या ठिकाणी तुम्हाला समजू शकतं. जर कुणाला काही अडचण असेल तर लक्षात घ्या. अशा पद्धतीनं प्रोसेस असते निकालाची. आता राहिला विषय निकाला, निकाल हा कधीपर्यंत लागेल लक्षात घ्या. आता निकाल हा सरासरी गतवर्षाचा निकाल पाहता गेल्या वर्षी एकोणीस जानेवारीला एक्झाम झाली होती आणि त्या एकोणीस, मी आता गेल्या वर्षी सांगतो तुम्हाला, एकोणीस जानेवारीला परीक्षा झाली आणि परीक्षाचा निकाल हा तुमचा लागला किती तारखेला, एकतीस मार्च लागला. म्हणजे जवळजवळ सत्तर दिवस उलटून गेल्यानंतर निकाल लागलेला आहे. आणि तोच अंदाज घेऊन आपण जर आता आपण काढलं तर अठरा जानेवारीला या तारखेला परीक्षा झालेली आहे, तर याच्या जर एकोणीस तारखेचा निकाल एकतीस मार्च लागला असेल तर एक दिवस कमी पकडा म्हणजे तीस मार्च निकाल लागेल. म्हणून ही तारीख कन्फर्म आहे का, तर नाही. आपण आता मग कधी सत्तर दिवस जर पकडले तर सरासरी सांगतो तुम्हाला पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस याच्या दरम्यान कधीही निकाल लागू शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे सरासरी दोन अडीच महिन्याचा कालावधी उलटून जातो. तुम्हाला आठ दिवसानंतर लिंक येतील कोणाकडून, फ्रॉड लिंक असतात, लक्षात घ्या. हा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देशच हा आहे, गतवर्षी अनेक लोकांच्या बँक अकाउंट खाली झालेले आहेत. निकाल लागा, आपण सर्च करत असतो गुगल, काय गुगलला सर्च करतो त्यावेळी वेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या वेबसाईटला भेटी देतो आणि त्या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा ईमेल आयडी असेल किंवा फोन नंबर त्या ठिकाणी टाकता आणि त्यामुळे फ्रॉड वेबसाईटला भेट दिल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी तुमचा डाटा त्या ठिकाणी जातो आणि तुम्हाला व्हॉट्सअपला किंवा मोबाईलला लिंक येते, Jawahar Navodaya result click here. मग तुम्ही त्या ठिकाणी जाता, त्या ठिकाणी तुम्हाला असणाऱ्या नको आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी टाकता आणि कुठ या निकालावरती आणखी एक माहिती, या निकालावरती कुठल्याही प्रकारचा तुम्हाला कॉस्ट पैसे तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत, लक्षात घ्या. कुठल्याही प्रकारचे पैसे मागत नाहीत. कुठल्याही निकालात तुम्हाला निकाल पाहताना दहा रुपये भरा, शंभर रुपये भरा, पाचशे रुपये भरा असा निकाल कधीही लागत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं पैसे कुणीही असला म्हणजे आली लिंक आणि लिंकला तुम्ही क्लिक केलं आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमचा बाबा काय करा, फोन नंबर टाका, बँक डिटेल्स टाकूच नका, तुमचा असणारा युपीआय कोड टाका, असं टाका विचारलं तर कुणी टाकू नका, कारण गेल्या वर्षी अनेक लोकांना फ्रॉड झालेला आहे, पैसे त्यांच्या अकाउंट मधले गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण असते तुमच्याकडे तुमच्यासाठी आपला चॅनल अवेलेबल आहे, ऑथेंटिक आणि खरी माहिती तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळं या तारखेनंतर म्हणजे मार्च महिन्यानंतर वीस मार्चच्या पुढे पंचवीस मार्च ते पाच एप्रिल या दरम्यान तुम्ही लक्षात ठेवा. हा व्हिडिओ वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, मी सांगतोय का चुकीचं आहे खरं आहे तुम्हाला निकाल लागल्यानंतर कळेल. त्यामुळे तोपर्यंत जेव्हा आम्हाला भेटेल आम्ही मेल करत असतो, आम्हाला आवश्यक ती माहिती भेटली की आम्ही तुम्हाला स्वतःहून सांगणार आहे की बाबा आतापर्यंत निकाल लागेल. आणि आमच्याकडून वाटलं लिंक तुम्हाला सांगितले निकाल कसा पाहायचा, निकाल खरा कुठला खोटा कुठला. तुम्हाला वाटतं कॉंग्रॅच्युलेशन मॅसेज आलाय म्हटल्यानंतर आपला निकाल लागलाय, निकाल लागलाय कारण ह्या लिस्ट पण पाहिली पाहिजे. तुम्हाला सांगितलं मगाशी लिस्टमध्ये आपलं नाव शोधता आलं पाहिजे. फ्रॉड लिस्ट असतात, चुकीच्या लिस्ट असतात, तुमचं नाव त्या लिस्टमध्ये टाकून तुमचं तुम्हाला माहिती भरायला सांगितली जाते आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ऑनलाईन माहिती तुम्हाला भरावी लागत नाही. तुमचं ऍडमिशन त्या ठिकाणी नवोदय विद्यालयात जाऊन बाय हँड तुमच्या मॅन्युअली तुमची कागदपत्र जमा करून घेतली जातात आणि त्याच्यानंतर तुमचा प्रवेश अंतिम होतो, हे लक्षात घ्या. हे व्हिडिओ पाठी बनवण्या पाठीमागचं कारणच ते की अनेक लोकांना शिकलेल्या अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. मग जी मुलं लोक शिकलेले नाहीत किंवा ग्रामीण स्तरावरती आहेत अशा अनेक लोकांना ठगलं जातं, अनेक लोकांना फसवलं जातं. त्याच्यामुळं लक्षात घ्या की ह्या तारखेच्या दरम्यान निकाल लागेल, तोपर्यंत तुम्ही सर्च सुद्धा करू नका, चॅनेल आपला सबस्क्राईब करा, योग्य ती माहिती अचूक येईल. आता राहील इथून पुढे आता काय होणार आहे, तुम्हाला नवोदयची तर माहिती मिळत जाईल, पण जो इयत्ता पाचवीत पोरगा शिकतोय तो आता स्कॉलरशिप परीक्षा पण बसला असेल स्कॉलरशिप परीक्षेला, तर आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेची आता इथून पुढे काय होणार आहे, चारही विषयांची तयारी होणार आहे. दररोज संध्याकाळी वेळ जसा मिळेल तसं लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय केलं जाईल, शॉर्टच्या माध्यमातून गणितच्या ट्रिक्स असतील, बुद्धिमत्तेच्या ट्रिक्स असतील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एखाद्या प्रश्नांची माहिती देणं असेल किंवा लाईव्हच्या माध्यमातून त्या घटकाची उजळणी करणं असेल, हे सगळं तुम्हाला या आपल्या चॅनेलमध्ये भेटणार आहे.
त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि मी सांगितलेली माहिती किती अचूक आणि खरी आहे हे तिथल्या शिक्षकांना माहिती आहे, कारण अनेक लोक आपल्याला गेल्या वर्षभरापासून जॉईन आहेत, त्यांना माहित आहे. इतर दुसरीकडे न बघता या चॅनलला सबस्क्राईब असणाऱ्या लोकांनी बिंदास राहा, टेन्शन फ्री राहा. जी सांगितलेली माहिती खरी आणि अचूक असते. कट ऑफचा मार्कांचं सांगितलेलं आहे तेही बघा, त्या मार्काच्या खाली असेल तर शक्यता कमी आहे, त्यावर वरती असेल तर लागण्याची गॅरंटी तुमची असू शकते. त्यामुळं ह्या व्हिडिओमध्ये जास्त न काय सांगता तुम्हाला आता इथून पुढे स्कॉलरशिपची तयारी करू. झालं ते झालं, आता कालचा विचार करत बसायचा नाही, येणाऱ्या पुढच्या परीक्षेकडे लक्ष केंद्रित करा आणि स्कॉलरशिपची चांगली तयारी करण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढे नंतर आता व्हिडिओमध्ये नवोदय विद्यालयाच्या बाबतीत जशा काय वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीवरती छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येईन, ती माहिती सुद्धा तुम्हाला गरजेची असणार आहे. आपला चॅनल मराठी माणसाचा चॅनल आहे, एकदा सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत जॉईन राहा. Bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.